नमस्कार, Kappi's Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे मेदूवडे करणार आहे. मेदूवडे बऱ्याच जणांना हातावरती जमत नाही, म्हणून मी काय केलं, एक नवीन ट्रिक केली आहे. त्या त्याप्रमाणे मी तुम्हाला उडदाचे वडे किंवा मेदूवडे दाखवणार आहे. त्याच्यासाठी दोन कप उडदाची डाळ घेतली आहे. ती उडदाची डाळ आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. डाळीमध्ये पाणी घातल्यानंतर जे पांढरं पाणी येतं ते पांढरं पाणी सगळं निघेपर्यंत आपल्याला छानशी अशी डाळ धुवून घ्यायची आहे. हे बघा, पाणी घातल्यानंतर व्यवस्थित अशी चोळून चोळून डाळ धुवून घ्यायची, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. इथे पहा, आपली डाळ धुवून झालेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आता आपण पाणी घालून ठेवूया, म्हणजे डाळ भिजण्या इतपत आपण पाणी घालून घ्यायचं आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा मेथी दाणे घालायचे. ते दाणेसुद्धा त्या डाळीत व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे, म्हणजे डाळीबरोबर ते दाणेसुद्धा भिजतील. अशा प्रकारे करून त्याच्यावर झाकण घालून आपण दोन ते तीन तास ही डाळ ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण sambar करायला घेऊया. sambar करण्यासाठी मी ते माझ्याकडे जी असते तुरीची डाळ, मसूर डाळ आणि मुगाची डाळ अशी एकत्र असते, ती डाळ घेतली आहे. ती डाळ दोन वेळा धुवून घ्यायची आहे. पाव कप घेतली ही डाळ मी. ती आता डाळ धुवून झाल्यानंतर डाळ शिजण्यापुरती जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी घालून आपण डाळ शिजवून घेऊया. ही पहा, इथे डाळ शिजून झालेली आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालते आणि नंतर एक गुळाचा खडा घालून घ्यायचा आहे आपण. आणि त्या ती डाळ अशी ढवळून घ्यायची आहे, म्हणजे घोटून घ्यायची आपल्याला. तुमच्याकडे रवी असेल तर रवीनुसार घोटू शकता. आणि आता इथे मी क फोडणीसाठी कढई घेते. कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि त्यानंतर असा लांब चिरलेला कांदा चुरून घालणार आहे. आणि तो कांदा घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला तो. आणि त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचे आहे. माझ्याकडून ही क्लिप थोडीशी मिस झाली. आणि कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर त्यामध्ये अडीच चमचा म्हणजे अडीच टेबलस्पून आपण sambar मसाला टाकायचा आहे. sambar मसाला घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून आपण त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घालून व्यवस्थित परतवून घ्यायचे. आणि आता ते फोडणी सगळी परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जी उकडून घेतली होती डाळ, ती डाळ घालून घ्यायची. फोडणीमध्ये डाळ टाकल्यावर ती डाळ व्यवस्थित परतून घ्यायची, नाहीतर ती डाळ जळण्याची शक्यता असते. त्यानंतर डाळीच्या डब्यात पाणी घालून ते पाणी त्या डाळीमध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि अजून थोडं मी पाणी घालते, कारण एवढं कढई भरून ती डाळ होणार आहे, म्हणजे sambar होणार आहे. आणि त्या sambarला छान उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, उकळी येत आलेली आहे. ये उकळी येत असताना आपण त्यामध्ये मूठभर कोथिंबीर चिरून घालायची आहे.
sambar जसा उकळत चाललाय तसं सांबारचा सुगंध घरभर दरवळतोय. sambar उकळल्यानंतर त्यामध्ये चार टेबलस्पून चिंचेचा कोळो घालून घ्यायचा आहे आणि sambar ढवळून घ्यायचा आहे. छान उकळी येऊ द्यायची. आणि आता आता सांबारला मिरची आणि लाल मिरची आणि लसूणचा तडका द्यायचा आहे. हा तडका इतका सुंदर आहे ना, सुगंध खूप छान येतोय तडक्याचा. आणि आता मी इथे खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची चटणी करते. त्यासाठी मी इथे एक नारळ घेतलाय किसून आणि त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घालतेय. चवीनुसार मीठ घातलंय, थोडीशी साखर घातली आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर समजा डाळ नसेल, आपण डाळ घालून चटणी करतो, पण आता डाळ नाहीच आहे तर काय करायचं, बेसन तर सगळ्यांकडे असतंच, मग काय करायचं, हे असं बेसन या चटणीमध्ये घालायचं. म्हणजे आपण हे बेसन असं कच्चं नाही घालायचं, बेसन आपण तेल किंवा तुपावर छान खमंग भाजून घ्यायचंय आणि मग त्या चटणीमध्ये घालून घ्यायचंय. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तूप घेतलंय, तुपावरती मी बेसन भाजून घेते व्यवस्थित. इथे थोडं मला तूप कमी वाटलं म्हणून मी थोडं तूप घातलेलं आहे त्यामध्ये. आणि छानपैकी असं बेसन भाजून घ्यायचं आहे. नंतर एक चमचा बेसनसुद्धा घातलेलं आहे आणि हे सगळं बेसन छान असं खमंग वास येईपर्यंत आपण लाडूला कसं खमंग भाजून घेतो तसं हे बेसन खमंग भाजून घ्यायचं आहे. हे पहा, इथे बेसन भाजून झालेलं आहे. बेसनचा सुगंध सुद्धा खूप छान येतोय. हे मी एका भांड्यात काढून घेतेय. आणि आता हे काय करायचंय, हे बेसन त्या खोबऱ्यामध्ये आपण घालून घ्यायचंय. आणि खोबऱ्यामध्ये बेसन घालून झाल्यानंतर याची चटणी करून घ्यायची आहे. ही बघा चटणी झालेली आहे, किती सुंदर झाली आहे बघा, किती बारीक झाली आहे, खूप छान बारीक झालेली आहे. असं चटणीच्या रंगावरून कोणाला कळणारही नाही त्यामध्ये तुम्ही बेसन घातलंय, काही तसा फरक वाटतच नाहीये. आणि ही चटणी खूप सुंदर लागते, तुम्ही एकदा करून बघा ही चटणी. आणि आता आपण त्या चटणीला तडका देणार आहे. त्यासाठी जिरं, हिंग, मोहरी, कढीपत्ता ह्याची आपण फोडणी देणार आहोत. ती फोडणी आपण त्या चटणीवर घालून एकत्र करून घ्यायची आहे. हे बघा किती छान बसली आहे फोडणी. आणि ही चटणी आपण झाकून ठेवूया. आणि आता आपल्या इथे डाळ बघूया भिजली आहे की नाही, ते कशी भिजली आहे ते बघूया डाळ. हे बघा डाळ खूप छान भिजली आहे, मस्त भिजली आहे, तीन तास होऊन गेलेले आहेत. आणि आता आपण काय करायचंय, डाळीचं जे पाणी आहे ते पाणी एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. म्हणजे आपल्याला जर समजा पाणी लागलं, शक्यतो पाणी लागत नाही ही डाळ वाटताना, कारण आपल्याला थोडं सुकंच वाटायचं असतं, ते काढून ठेवायचं. लागलंच तर ते पाणी आपण वापरू शकतो. आणि असं आपण काय करायचं आहे, तीन बॅचमध्ये ही डाळ वाटून घ्यायची आहे. आणि आत्तापर्यंत ज्या दोन रेसिपी झाल्या त्या रेसिपीपैकी एक जरी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. ही बघा पहिली बॅच झालेली आहे वाटून. मी आता एका कढईमध्ये काढते. ह्या कढईमध्ये काढायचं कारण म्हणजे आपल्याला ह्या कढईमध्ये जी डाळीची पेस्ट केलेली आहे ती आपल्याला छान फेटायला मिळते, व्यवस्थित आपला हात मोकळा फिरतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ही मी कढईत काढलेली आहे.
आणि आता दुसरी बॅच डाळीची घेतली, त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घालते, मूठभर कोथिंबीर घालते, त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या घालणार आहे. सगळं घालून मी हे वाटण करून घेतलेलं आहे. medu vada करताना उडदाच्या डाळीमध्ये आलं लसूण कोथिंबीर घालते, हे सगळं घालून घेते. आणि आता आपली सगळी डाळ वाटून झालेली आहे. आता आपण मिक्स करायला घेऊया. आणि आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर आपण पीठ फेटायला सुरुवात करूया. मेदूवड्याचं पीठ फेटायला मी आता थोड्याने विस्कर घेणार आहे. विस्करनी जर पीठ फेटलं तर खूप हलकं पडतं, पण मी इथे विस्करनी फेटते. बघा ह्याचा कलर थोडा फेंट झालेला आहे, मस्त झाला आहे. आणि आता मी इथे पाण्यामध्ये एक गोळा टाकून बघते, तो बघा पाण्यामध्ये तरंगला आहे गोळा, म्हणजे आपलं पीठ छान व्यवस्थित झालं आहे. तरी पण मी थोडंसं आपल्या हाताने ढवळून घेते, मिक्स करून घेते. आणि काय करायचं आहे, असं तळ हाताला पाणी लावायचं, गोळा ठेवायचा आणि बोटाला पाणी लावून त्याला होल पाडायचं आणि अशा प्रकारे आपण कढईमध्ये मेदूवडे सोडू शकतो. हे पहा इथे कढईमध्ये तेल तापलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की नाही बघण्यासाठी
मी एक गोळा सोडून बघितला, तेल तापलेलं आहे. आता एक एक करून मी अशा प्रकारे तीन ते चार वडे त्या तेलामध्ये सोडून घेते.
हे बघा किती छान झालेत वडे, मस्त झालेत वडे. आणि वडे थोड्या वेळाने परतायचे आहेत, लगेच परतायचे नाही आहेत. आणि ब्राऊन कलरला येईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत, म्हणजे कुसकुशीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत ते वडे. इथे आपले वडे तयार झालेले आहेत, मेदू वडे. छान आवाज येतोय त्याचा. आणि ते मेदू वडे मी टिश्यू पेपरवर काढून घेते. आणि आता बघा मी माझ्याकडे ही गाळणी अशी, त्या गाळणीवर काय करते, असं पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावून घेतल्यावरती असे पीठ, त्या पिठाचा गोळा आणून ठेवायचा, त्याच्यावरती ओल्या बोटाने होल करून घ्यायचं आणि तेलामध्ये ते सोडून द्यायचं. अशा प्रकारे मी अजून दोन तीन वडे करून दाखवते तुम्हाला. खूप सोपं जातं असे वडे करायला, पटापट होतात वडे. तळल्यानंतर तुम्हाला दिसेलच किती छान गोल झालेत वडे ते. आणि ह्या गाळणीला हँडल असल्यामुळे आपला हात भाजण्याची सुद्धा शक्यता नसते. जरासं ते पाणी लावतं, ते पाणी पडतं तेलामध्ये, बाकी काही प्रॉब्लेम होत नाही. हे पहा किती सुंदर झालेत बघा वडे, छानच झालेले आहेत. एखाद दुसरा जरा असा होतो पण मस्त गोल झालेत वडे. ते वडे सुद्धा तयार झालेले आहेत. हे बघा कसे छान झालेत वडे, सुंदर झालेत वडे.
ज्यांना हातावर वडे करता येत नाहीत त्यांनी असे वडे करायला काहीच हरकत नाही.
आता हे झालेले वडे मी sambar आणि चटणीबरोबर सर्व करते. ह्यातले अर्धे वडे हाताने केलेले आहेत, अर्धे वडे गाळणीवर ठेवून केलेले आहेत. तुम्हाला हे डिशमध्ये तळाला जे छान गोलाकार वडे दिसत आहेत ते गाळणीवर ठेवून केलेले वडे आहेत. चला तर मग medu vada sambar आणि नवीन चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेलच.
आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून अशाच आगळ्या वेगळ्या आणि नवनवीन रेसिपीचा आनंद घेऊ शकता. धन्यवाद.